राजुराजवळील चुनाळा येथील झुडपी जंगलात पडीत असलेल्या रेल्वेच्या क्वार्टरमध्ये इमर्जन्सी लाईटच्या उजेडात सार्वजनिक ठिकाणी जुगार सुरू होता. याची माहिती मिळताच आज मंगळवार दिनांक 23 जुलैला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड मारली असता तिघे जण पोलिसांच्या हाती लागले व उर्वरित 8 जण पळून जाण्यात यशस्वी झाले. या कारवाईत 2,33,800 रुपयांचा रोख रकमेसह भ्रमणध्वनी संच, 7 दुचाकी असा एकूण 6,80,200 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. तसेच 21 जुलैला दुर्गापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील किटाई येथील शेत शिवारात सुरू असलेल्या जुगारावर पोलीस निरीक्षक लता वाडिवे यांच्या मार्गदर्शनाखाली धाड टाकण्यात आली होती. या कारवाईत रोख, जुगाराचे साहित्य, दुचाकी असा एकूण 4,46,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. सदर प्रकरणात 4 जणांना ताब्यात घेतले होते.